वर आज सकाळी सलमान खान यांच्या घराबाहेर जी घटना झाली धक्कादायक होती. सलमान खान जिथे राहतात त्या भागात महाराष्ट्रातली, मुंबईतली मायबाप जनता जी कष्ट करणारी आहे त्या सगळ्या एरियामध्ये सकाळी ज्येष्ठ नागरिक वॉकला जातात, मुलं शाळेत जातात, लोक जॉगिंग करायला जातात, महिला सकाळी घरातली कामं उरकून तिथे काम करायला घरातून बाहेर पडतात, सकाळी दूधवाला येतो, भाजीवाला येतो. अशा सगळ्या परिस्थितीत भर रस्त्यावर जर गोळीबार होत असेल तर अब की बार गोळीबार सरकार जे मी अनेक महिने म्हणते त्याच्यावर आणखीन एक शिक्कामोर्तब झालेला आहे. कारण तुम्हाला आठवत असेल की काही महिन्यापूर्वी एका पोलीस स्टेशनमध्ये सत्तेत असलेल्या आमदारांनी गोळीबार एका पोलीस स्टेशनवर केला होता. म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये राहून जर हे हिंमत करत असतील गोळीबार करायची तर रस्त्यावर गोळीबार म्हणजे सत्तेतल्या लोकांना मला वाटतं फार काही वाटणारच नाही, कारण काही अबकी बार गोळीबार सरकारच आहे. आणि डेटा वाईज मी उगाच त्यांच्यावर आरोप करत नाही आहे, पण तुम्ही बघताय गोळीबार किती ठिकाणी येत आहेत. आपल्या सुसंस्कृत पुण्यामध्ये कोयता गँग हा शब्द तरी माहिती होता का आपल्याला? आज कोयता गँग ही मधून अधून डोकं कसं काढते, मग त्याचा एक एकदाच काही निर्णय का होत नाही? काही दिवसांनी धमक्या दिल्या जातात <coughs> की आज नंतर आम्ही कोयता गँगला डोकं वर काढू देणार नाही. मग पंधरा दिवस महिन्याभरात ते कसं डोकं काढतात? कॉलेजेसपर्यंत त्याची मजाल पोचली आहे. याचा अर्थ की महाराष्ट्राच्या ट्रिपल इंजिन सरकारमध्ये क्राईम ह्याला कोणीतरी सहकार्य किंवा आशीर्वाद आहेच ना, त्याच्याशिवाय हे सारखं कसं तुमच्या आणि माझ्या छत्रपतींच्या, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात हे कधीच नव्हतं. भारतीय जनता पक्षाचे खासदारच म्हणले होते की आम्हाला संविधान बदलायचंय. मी म्हणत नाहीये ना, माझा आरोप आहे. तुमच्या सगळ्यांच्याच चॅनलवर भारतीय जनता पक्षाचे एक खासदार म्हणाले होते की आम्हाला संविधान बदलायचंय. ह्याच्यातूनच कळतं ना, शेवटी पोटातलं कधीतरी ओठात येतच. ज्या पद्धतीने चंद्रकांत दादा बारामतीला येऊन म्हणतात आम्हाला शरद पवारांना संपवायचंय, मग आणि एक भारतीय जनता पक्षाचे खासदार म्हणतात आम्हाला संविधान बदलायचंय, मग दुसरा एक गोळीबार पोलीस स्टेशनमध्ये करतात, आज सलमान खानांच्या घराच्या बाहेर गोळीबार झालाय. त्यामुळे आज राज्याची काय परिस्थिती आहे तुम्ही उघड्या डोळ्यांनी बघताय. Complete failure of the home ministry आणि सरकार. पण भाजपकडून सातत्यानं बोललं जात आहे ना, भारतीय जनता पक्षाचे खासदारच म्हणाले ना की आम्हाला संविधान बदलायचं आहे. ह्याच्यावरून आणखीन प्रूफ काय पाहिजे तुम्हाला?
फडणवीस म्हणतात सूर्यचंद्र तारे तोपर्यंत संविधान बदलणार नाही.
ठीक आहे, मग त्यांचा खासदार कसं बोलला असं?
अ, ताई, अ, पवार साहेबांचं जे वक्तव्य होतं, बाहेरचे पवार मूळ पवार, यावरून काल या संदर्भात जेव्हा सुनेत्रा पवारांना प्रश्न विचारला गेला, त्या भावूक झाल्याचं पाहायला मिळालं होतं. आणि या सगळ्या मुद्द्यांना घेऊन पवारांच्या या स्टेटमेंटवरनं विरोधकांकडे टीका सुद्धा होत आहे.
कसं आहे, एकतर शरद पवारांवर टीका हे साठ वर्ष आपण सगळे पाहतो आणि शरद पवारांवर टीका केली की हेडलाईन होते, काय हरकत आहे तुम्हाला? चांगलं आहे ना, आपलं नाणं साठ वर्ष खणखणीत आहे मार्केटमध्ये, सगळ्यांचीच भाषणं बघा आणि डेटा वाईज जाऊया. जो जो व्यक्ती जेव्हा आदरणीय पवार साहेबांवर टीका करतो त्याची हेडलाईन होते. आता लोक बारामतीला येऊन काय म्हणतात की आमचं एकच कार्यक्रम आहे की शरद पवारांना संपवणं. त्याच्यामुळे रोज काही ना काहीतरी शरद पवारांच्या विरोधात कट कारस्थान हे चालूच आहे. आणि शेवटी ते बारामतीतून म्हणलेच ना की आम्हाला शरद पवारांचा संपवायचंय, त्याच्यामुळे काही काहीही करून त्यांना संपवायचं हेच त्यांचं षडयंत्र आहे.
नाही, पण सुनांचा अपमान झालेला आहे असं अ, महिला ब्रिगेड ज्या काय आहेत विरोधकांच्या,
माझ्या काय कानावर असं आलेलं नाही, मी माझ्या वाचनातही आलेलं नाही ना माझ्या कानावर आलंय. त्याच्यामुळे मला यातली खरंच काही माहिती नाही, कारण माझ्या मला खरंच एक तर माझ्या ऐकण्यात आणि वाचण्यात आज सकाळच्या वर्तमानपत्रातनं कालच्याही आलेलं आहे आणि माझ्या कानावर कुठेच आलेलं नाही.
नाही, अजित पवार गटातल्या ज्या काही महिला पदाधिकारी आहेत त्यांचं की लेकीच्या प्रेमापोटी पवार साहेब धृतराष्ट्र झाले.